वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
त्याचप्रमाणे आता आपल्या समवेत वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नांदुरकर सर आहेत. आपण त्यांना विचारूया. सर, मला सांगा, या यात्रेच्या दरम्यान वारकऱ्यांसाठी आपल्या वाहतूक विभागाची काय नियमावली असणार आहे?
दोन हजार चोवीस श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माउली पालखी प्रस्थान सोहळ्याच्या अनुषंगाने आळंदीमध्ये मोठ्या प्रमाणावर भाविक येत असतात. त्याप्रमाणे दरवर्षी वाहतूक विभागाला वाहतुकीचं नियोजन करावं लागतं. त्याप्रमाणे या सा यावर्षी देखील आमचे पोलीस उपायुक्त श्री विशाल गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक विभागाचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी आळंदी शहरामध्ये येणारे प्रवेश करणारे जे मार्ग आहेत त्या ठराविक मार्गावरती आपण जड वाहतुकींना बंदी केलेली आहे. उदाहरणार्थ हवालदार वस्ती, त्याच्यानंतर इंद्रायणी हॉस्पिटल, त्याच्यानंतर वडगाव रोड कोयाळी फाटा, मरकळ रोड धानोरी फाटा आणि पुण्याकडून येणारी चऱ्होली फाटा या ठिकाणाहून आपण जड वाहतूक आळंदी शहरामध्ये येऊ देणार नाही. त्याचप्रमाणे काही मार्गावरती सर्व प्रकारच्या वाहनांना आपण बंदी केलेली आहे. मोशी किंवा भोसरीकडून येणारी वाहने डुडुळगाव जकात नाका या ठिकाणाहून पुढे येणार नाहीत. या ठिकाणी सर्व प्रकारची वाहने बंद केली जातील, जेणेकरून वारकऱ्यांना कसल्याही प्रकारचा अडथळा होणार नाही किंवा अपघाताचा धोका निर्माण होणार नाही. त्याचप्रमाणे S T buses S T buses ह्या देऊफाटा चौक या ठिकाणाहून पुढे येणार नाही, परंतु एस टी महामंडळाचे अधिकारी यांनी विनंती केलेली आहे की आषाढी वारीमध्ये बरेच वयस्कर सिनियर लोक असतात, त्यांच्यासाठी एस टीची जागा आहे योगीराज चौक, त्या ठिकाणापर्यंत एस टी येईल आणि तिथून एस टी ठरलेल्या त्यांच्या ठिकाणी जाईल. P M P L buses पुण्याकडून येणारी P M P L bus ही चऱ्होली फाटा या ठिकाणापर्यंत येईल, त्या ठिकाणावरून प्रवासी घेऊन ती परत जाईल. त्याचप्रमाणे मोशी कडून येणारी पी एम पी एल बस ही डुडुळगाव जकात नाका या प इथपर्यंतच येईल, त्या ठिकाणी प्रवासी सोडेल व त्या ठिकाणाहून प्रवासी घेऊन परत त्याच मार्गाने परत जाईल. अशा प्रकारे आळंदी शहरामध्ये शक्यतो कुठल्याही प्रकारची वाहने येणार नाहीत याची आम्ही काळजी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आळंदी ग्रामस्थांसाठी काही पास दिले जाणार आहेत आणि ते पासधारकच फक्त त्यांचे वाहन आळंदीमध्ये आणू शकतील. त्यामध्ये देखील आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मीटिंगमध्ये त्यांना विनंती केलेली आहे की ग्रामस्थांनी देखील शक्यतो कमीत कमी वाहनांचा वापर करावा. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या आदेशाप्रमाणे आळंदी शहरामध्ये पाच हजार सॉरी पाचशे पन्नास दिंड्या येत असतात. प्रत्येक दिंडीमध्ये चार वाहने असतील असे गृहीत धरून पोलीस प्रशासनाकडून दोन हजार दोनशे पासेस तयार करून त्यांना दिलेले आहेत, जेणेकरून त्यांना आळंदी शहरामध्ये येताना किंवा आळंदी शहरामधून पंढरपूरपर्यंत जाताना कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.